नगरमधील राजमाता जिजाऊ जिल्हा महिला पतसंस्थेच्या वतीनं जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यात आला. ऐतिहासिक वस्तुसंग्रहालयातील राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच पतसंस्थेच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाला पतसंस्थेच्या chairman Sunita Kardile, vice chairman प्राध्यापिका अंजली खिलारी, मानद सचिव सविता कराळे यांच्यासह संचालक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. राजमाता जिजाऊ या समस्त महिला वर्गाच्या प्रेरणास्त्रोत असल्याचं यावेळी मान्यवरांनी सांगितलं.
सर्व समाज बांधवांना राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व या ठिकाणी उपस्थित आणि सर्व समाज बांधवांना जन्मोत्सवाच्या निमित्तानं सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी गेली अनेक वर्ष राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जन्मोत्सव आपण नगरमध्ये आणि जिजाऊ जन्मोत्सव जन्मस्थळ सिंदखेड राजाला आपण साजरा करतो. त्याचप्रमाणे यावर्षी आपण या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचं नाव घेऊन महिला नागरी जिल्हा कार्यक्षेत्र असलेली जिल्हा महिला नागरी पतसंस्था आपण स्थापन केलेली आहे. या माध्यमातून सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणावर नगर शहर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये या पुढच्या काळामध्ये राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा जन्मोत्सव सातत्याने साजरा केला जाणार आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज बारा जानेवारी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची जयंती. या जयंतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी ऐतिहासिक वस्तू संग्रहालय या ठिकाणी छत्रपती शहाजीराजे आणि राजमाता जिजाऊंची या ठिकाणी पुतळा आहे आणि त्याला अभिवादन करण्यासाठी मराठा जिजाऊ पतसंस्थेच्या वतीने सर्व संचालक मंडळ, सर्व मार्गदर्शक मंडळ, सकल मराठा समाजाचे सर्व समाज बांधव, शिवप्रेमी हितचिंतक मंडळ सर्वांच्या वतीने या ठिकाणी जिजाऊंना अभिवादन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रमाता जिजाऊ नागरी पतसंस्थेची नव्याने स्थापना झाली असून पहिलीच जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. सालाबादप्रमाणे प्रतिवर्षी या ठिकाणी आम्ही जिजाऊ पतसंस्थेच्या वतीने मोठ्या प्रमाणात जिजाऊ जयंती साजरा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मार्केट यार्ड येथे मुख्य कार्यालयाचं आज माननीय माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शहराचे आमदार संग्राम भैया जगताप असणार असून जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी साहेब, राज्य सहकारी संघाचे सहसंचालक शरदजी झरे साहेब, हरिभक्तपरायण श्री बद्रीनाथ महाराज तनपुरे, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे सभापती मोठे साहेब, उपसभापती सुळ साहेब, नगरसेवक प्रकाश भागानगरे साहेब, त्याच माजी महापौर उपमहापौर गणेशरावजी भोसले साहेब या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आणि सर्व सभासद संचालक मंडळ आणि सकल मराठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज भाजी मार्केट येथे संस्थेच्या कार्यालयाचा सहा वाजता उद्घाटन समारंभ आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा अशी विनंती. पुनश्च एकदा सकल मराठा समाज शिवप्रेमी मित्रमंडळ राष्ट्रमाता जिजाऊ पतसंस्थेच्या वतीने सर्वांना जिजाऊ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.